सर्वांना नमस्कार. मित्र, जेव्हा आरोग्याचा विषय निघतो, आपल्या शरीराचा विषय निघतो, तेव्हा आपण दारू, तंबाखू यांना एकदम वाईट म्हणतो. ही वाईट व्यसनं आहेत म्हणतो आपण, कारण यांच्या शरीरावर खूप दुष्परिणाम होत असतात. परंतु यांच्यापेक्षाही, म्हणजे दारूपेक्षाही जास्त दुष्परिणाम करणारी अशी एक गोष्ट आहे की जी आपल्या शरीरातील सगळे महत्त्वाचे अवयव खराब करत राहते. अशी एक गोष्ट कोणती आहे ते आज आपण पाहूया. आपण दररोज स्वयंपाकघरामध्ये आपण तेल वापरतो. हे तेल असतं सूर्यफूल, सोयाबीनचं असतं किंवा कॅनोला ऑइल असतं किंवा डालडा असेल, तूप असेल किंवा शेंगदाणा तेल असेल, करडीचा असेल, तिळाचा असेल, जवसाचा असेल किंवा मोहरीचा असेल, अशी वेगवेगळी तेल आपण वापरतो. मग ही तेल वाईट आहेत का? तर योग्य प्रमाणात वापर केल्यानंतर ही चांगली आहेत, वाईट नाही. जास्त प्रमाण झाल्यावर त्याचं थोडेसे दुष्परिणाम होतात. परंतु आपणाला जो विषय बोलायचा आहे की जो दारूपेक्षाही वाईट दुष्परिणाम करतो, तो जो दुष्परिणाम होतो तो या तेलापासून पण कधी होतो? एक पहिली गोष्ट की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर या तेलांना जास्त गरम केलं, ओव्हरहीट केलं, काय असतं, प्रत्येक तेलाचा एक स्मोक पॉईंट म्हणतात. स्मोक पॉईंट म्हणजे काय की त्या तापमानाला त्या तेलामधून वाफा यायला किंवा धूर आल्यासारखा दिसायला लागतो, तो त्याचा स्मोक पॉईंट असतो. याच्या आतमध्येच त्या तेलाचा वापर स्वयंपाकासाठी झाला पाहिजे. जर याच्या पुढे ते चाललं, जर जास्त हीट होऊ लागलं म्हणजे त्याला ओव्हर हीट झालं, किंवा काय होतं बऱ्याच वेळेला आपण उरलेलं तेल पुन्हा पुन्हा गरम करतो आणखी, म्हणजे रिहीट पण होतं ते, आणि पुन्हा काय होतं, रियूज पण होतं. म्हणजे ह्या तीन ज्या गोष्टी आहेत, ओव्हर हीट होणं, त्याला रियूज होणं आणि रिहीट पुन्हा पुन्हा गरम करणं होणं आणि पुन्हा पुन्हा ते वापरणं असं होणं, या तीन घटना ज्या आहेत याच्यामुळं त्या तेलामध्ये असे विषारी बदल होतात. हे ओव्हरहीट केल्यानंतर तेल ब्रेकडाऊन होतं आणि हे ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्याचे टॉक्सिक कंपाऊंड्स तयार होतात, विषारी घटक त्याच्यातून तयार होतात आणि हे विषारी घटक शरीराला सगळ्या अवयवांना खराब करायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिव्हर हा अवयव आहे की ज्याच्यामध्ये जास्त दुष्परिणाम याचे जाणवतात. म्हणजे non alcoholic fatty liver disease किंवा नॉन अल्कोहोलिक लिव्हर ज्यांचे खराब होतात, आपल्याकडे काय म्हणतात, या व्यक्तीला तर दारू प्यायची सवय नव्हती, तंबाखू खात नव्हता, कधीच काही सवय नव्हती, सिगारेट नव्हतं, तरी ह्याचं लिव्हर कसं काय खराब झालं? तर त्याचं हे मुख्य कारण आहे की जर अशा प्रकारचं तेल किंवा तुम्ही पर्पली नसाल अशा प्रकारचं तेल वापरत, परंतु तशातून आलेले तुम्ही पदार्थ खात असाल, म्हणजे कसं की जे फ्राईड असतात, पाकेट बंद, डबा बंद जे आलेलं असतं, हे तुम्हाला माहीत आहे का की ते तेल किती वेळेला गरम केलेलं आहे, किती वेळा परत परत वापरलेलं आहे, किती वेळा त्याचा रियूज केलेला आहे, हे माहीत नाही. मग ते आल्यानंतर तुम्ही जर खात असाल तर त्याचे दुष्परिणाम तुमच्यावर होणार. म्हणून हे जे टॉक्सिक कंपाऊंड्स असतात, हे टॉक्सिक कंपाऊंड्स आपल्या शरीरामध्ये दुष्परिणाम करतात. याच्यानं काय होतं की ह्या विषारी घटकांना आपल्या शरीरामध्ये एक सूज यायला लागते आतून अवयवावर, त्याला आपण इन्फ्लॅमेशन म्हणतो. हे इन्फ्लॅमेशन म्हणजे सूज येऊ लागली की काय होतं, चांगल्या पेशी ज्या असतात त्या अवयवामधल्या त्या हळूहळू कमी व्हायला लागतात किंवा मरायला लागतात आणि त्याची जागा धागे तंतू किंवा ज्याला फायब्रस टिश्यू म्हणतो आपण त्यांना घ्यायला लागते. मग जे पेशी मरतात त्यांचं कार्य काही हे धागे करू शकत नसतात, म्हणजे त्या अवयवाची कार्यक्षमता पहिल्यांदा कमी होते. तसंच हे अशा प्रकारचं तेल वारंवार जर वापरण्यात आलं तर त्याच्यामुळं LDL म्हणजे काय, लो डेन्सिटी लिपिड्स, म्हणजे हे जी चरबी आहे रक्तात फिरणारी, सगळ्यात वाईट, सगळ्यात खतरनाक, ही चरबीचं प्रमाण जास्त वाढतं. म्हणजे काय होणार नंतर त्याचा रक्तवाहिन्यावर परिणाम होणार, हृदयावर परिणाम होणार, म्हणजे हार्ट अटॅक यायला पण हे कारणीभूत ठरू शकतो. तसंच याच्यामुळं काय होत असतं की चरबी जी वाढत असते शरीरातली अशा तेलामुळं, तर हे ट्रान्स फॅट म्हणतात, हे प्रकार जास्त वाढतो आणि हा प्रकार वाईट असतो शरीरासाठी. हा प्रकार वाढल्यानंतर वजन तर वाढणारच, परंतु त्याचे आणखी दुष्परिणाम बाकीचे पण होणार. तसंच याच्यामुळं लिव्हरचे आजार तर वाढतातच, परंतु पचन संस्था जी पूर्ण आहे तिचं पण कार्य चांगल्या प्रकारे चालत नाही. म्हणजे पचन संस्थेचं कार्य बिघडतं, लिव्हरचं कार्य बिघडतं, हृदयाचं बिघडतं आणि हे सगळे परिणाम होऊन पुन्हा किडनीवर त्याचा लोड यायला लागतो. हे सगळा परिणाम जेव्हा होऊ लागला तर तेव्हा मेंदू त्याच्यातून बाजूला सुटत नाही. तर हे जे सगळे दुष्परिणाम होतात याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता एवढे सगळे दुष्परिणाम या अवयवावर जर होऊ लागले तर याचा आणखी एक मोठा दुष्परिणाम असतो, कारण पेशींची वाढ, पेशींची रचना जी असते ही जर अबनॉर्मल बनू लागली, हे नको ते घटक जास्त वाढू लागले तर पेशीचं बिहेवियर जे आहे ते अबनॉर्मल बनतं, त्यांची वाढ जी असते ते नियंत्रणात राहत नाही, नियंत्रणाच्या बाहेर ती वाढ जायला लागते आणि अशी वाढ गेली त्याच्या गाठी तयार होणं, हे होणं, आणि म्हणजे आपण काय म्हणतो पर्यायानं कॅन्सरमध्ये रूपांतर होण्याचे चान्सेस जास्त वाढतात. म्हणजे हे अशा प्रकारचं तेल हे कॅन्सरसाठी सुद्धा जास्त कारणीभूत ठरतं. तसंच या अशा प्रकारच्या तेलामुळं त्या व्यक्तीची पित्त, ॲसिडिटी सुद्धा जास्त वाढत असते. आता ज्या तक्रारी वाढत आहेत की पित्ताचं प्रमाण खूप लोकांमध्ये जास्त होत आहे, तर त्याच्या मागचं हे एक आणखी मुख्य कारण आहे. कारण हे फ्राईड आपण म्हणतो की तुम्ही म्हणाल की आम्ही घरी हे पुन्हा पुन्हा गरम केलेलं तेल वापरतच नाही, आम्ही घरामध्ये जास्त तळलेलं किंवा जास्त ओव्हरहीट केलेलं किंवा रियूज आम्ही करत नाही, ते रिहीट पण आम्ही करत नाही, पुन्हा पुन्हा नाही करत. हे सगळं तुमचं ठीक आहे, परंतु तुम्ही जे बेकरीमधून जे प्रॉडक्ट आणून खाता किंवा जे फ्राईड असतात किंवा जे तळलेले डब्बाबंद पाकिटबंद आहेत, हे जर तुमच्या खाण्यात प्रमाण असेल तर ते तुम्हाला माहीत नाही किंवा आपल्याला कोणालाच माहीत नसतं कशा प्रकारे ते किती वेळेला गरम केलेल्या तेलामध्ये ते तयार केलेले आहे. आता याच्यानं काय होतं, ॲसिडिटी तर वाढणं झालंच. आता आपण घरी जेव्हा हे वापरलं जातं बऱ्याच वेळेला, तेव्हा काय होतं, कशामुळे याच्या मागचा उद्देश काय असतो, व्यवहारिक उद्देश हा की वाटोळं कशाला होऊ द्यायचं, आत्ताच गरम केलेलं आहे, थोडं राहिलेलं शिल्लक, मग ते पुन्हा गरम करता येते, तर पुन्हा वापरायचं आहे. आता एकला दोन वेळा असं झालं तर ते ठीक आहे, परंतु जर 3 वेळा, 4 वेळा, 5-5 वेळा जर ते पुन्हा पुन्हा वापरण्यात आलं, आणि तुम्ही पहा बऱ्याच वेळेला तुम्ही कुठल्या तरी एखाद्या हॉटेलवर बाहेर जेव्हा बसलेले असतात ते भजे तळणारे वगैरे पहा, सकाळी त्यांनी कढई ठेवलेली असते त्याच्यावर आणि त्याच्यात एवढं मोठं तेल टाकलेलं असतं आणि ते तेल तुम्ही गेलात गरम भजे म्हणलात की त्यांनी ते लगेच त्याला गरम करायला लागतं, लगेच त्याच्यातले भजे काढून तुम्हाला देतात. ते असं दिवसभर चालू असतं. दुसऱ्या दिवशी तरी हे तेल बदललेलं असतं का आपल्याला माहीत नाही. म्हणजे अशा प्रकारचं हे तेल जर तुमच्या खाण्यात येत असेल तर हे टाळलं पाहिजे आपण, आणि घरामध्ये आपल्या स्वतःच्या तर हे असा प्रकार नाही होऊ दिला पाहिजे. तुमच्या हातात जिथं गोष्टी आहेत किंवा स्वयंपाकघरामध्ये आपण एक पद्धत पाळली पाहिजे की जेवढी गरज आहे तेलाची तेवढंच तेल गरम केलं पाहिजे, त्याच्यातलं उरणार नाही, शिल्लक राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. जर थोडंफार शिल्लक राहिलं लगेचच थोड्या वेळाने ते वापरलं पाहिजे, परंतु त्याला 3-3 4-4 5 वेळेला गरम करून ते वापरायची वेळ नाही येऊ दिली पाहिजे. जर काही थोडं शिल्लक राहिलं तर ते वाटलं तर फेकून द्या. 4-5 वेळेला गरम करणार तेल जर उरला ते साठवू नका, त्याला फेकून, कारण ते त्याचं जे नुकसान होणार आहे टाकल्यानंतर, फेकून दिल्यानंतर, त्यापेक्षा कितीतरी जास्त नुकसान तुमच्या तब्येती खराब होऊन होईल. म्हणून आपली प्रकृती सांभाळायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला ह्या वस्तूंचा विचार करायचा आहे. आता याला पर्याय काय काढला पाहिजे, याला जी चांगली तेल असतात हे पहिल्यांदा वापरली पाहिजे. आपण हे जे चांगले तेल म्हणजे कोणतं तेल म्हणतो आपण, ऑलिव्ह ऑइल आहे, अवोकॅडोचं ऑइल आहे, किंवा सिसम म्हणजे तिळाचं तेल आहे, किंवा जवसाचं तेल आहे, किंवा आपण म्हणतो शेंगदाणा तेल आहे, नारळाचं तेल आहे म्हणजे कोकोनट ऑइल आहे, किंवा कॅनोला ऑइल आहे, किंवा वॉलनट ऑइल आहे. हे जे ऑइल असतात हे थोडेसे महागडे असतात, परंतु यांचा स्मोक पॉईंट हा जास्त असतो. म्हणजे तुम्ही गरम केल्यानंतर त्याची उष्णतेचं तापमान जे आहे ते बराच वेळ ते चांगल्या अवस्थेमध्ये तग धरतात. खूप वरच्या लेवलला गेल्यानंतर त्यांचा स्मोक पॉईंट असतो, म्हणजे त्याच्यानंतर त्यांचे दुष्परिणाम होतील, म्हणजे त्याच्या अगोदरच आपलं बरंच स्वयंपाकाचं काम झालेलं असतं.
म्हणून हे चांगल्या प्रकारचे तेल वापरले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आलटून पालटून तेल वापरले पाहिजे. कधी हे वापरलं, कशाला ते वापरलं, कशाला हे वापरलं, अशा प्रकारे वापरलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर जेवढी गरज आहे तेवढंच तेल आपण गरम केलं पाहिजे. आता वारंवार गरम केल्यामुळं काय होतं, त्याच्यातले विषारी घटक तर तयार होतात, टॉक्सिक कंपाऊंड्स आपण पाहिलं, पण त्याच्यासोबतच त्या तेलाची चवसुद्धा जात असते. परंतु कसं आहे, आपल्याला इथं प्रश्न हा चवीचा नाही, प्रश्न हा आपल्या तब्येतीचा आहे, प्रश्न हा आपल्या प्रकृतीचा आहे, आपल्या हेल्थचा आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून स्वयंपाकघरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाळायचा नियम, एवढे दुष्परिणाम होऊ नयेत म्हणून, की एकतर तेलाला ओव्हरहीट करू नका, जास्त मर्यादेपेक्षा जास्त त्याला गरम करू नका. नंबर 2 म्हणजे त्याचा स्मोक पॉईंट क्रॉस करू नका. नंबर 2, त्या तेलाला, उरलेल्या तेलाला पुन्हा पुन्हा गरम करू नका, रिहीट करू नका त्याला. आणि अशा प्रकारचं तेल रियूज पण करू नका, पुन्हा पुन्हा ते वापरण्यामध्ये वापरू नका. हे 3 गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. रिहीट करायचं नाही, रियूज करायचं नाही आणि ओव्हरहीट करायचं नाही. हे जर आपण पाळलं तर हे सगळे दुष्परिणाम होणार नाही. हे सगळं केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फ्राईड जे बाहेरून मिळतं, रेडीमेड, पाकिट बंद, डब्बा बंद, जे तळलेले असतात, ज्याला मिठाचं, साखराचं, तेलाचं प्रमाण हे जास्त लावलेलं असतं, असे अन्नपदार्थ खायचे टाळले पाहिजेत. हे मार्केटमधून आणायचेच घरी बंद केले पाहिजेत. आणि हे जर टाळलं तर आपली तब्येत चांगली राहायला मदत होईल. जर थोडंफार तेल याच्यातून उरत असेल तर आपण आधीच म्हटलंय की ते तेल फेकून दिलेलं चांगलं, परंतु ते पुन्हा पुन्हा 4-5 वेळा झाल्यानंतर अजिबात वापरू नका. हे पण नियम पाळला पाहिजे. अशा प्रकारचं तेल 4-5 वेळेला गरम केलेलं, पुन्हा पुन्हा गरम केलेलं जर वापरलं तर लक्षात घ्यायचं की हा बॉम्ब आहे, हा बॉम्ब सारखा आहे, ते तुम्ही तुमच्या पोटामध्ये घालत आहात. जसा बॉम्ब विस्फोटक फुटला म्हणजे तिथं सगळा विध्वंस करतो, तसं हे सुद्धा तुमच्या शरीरामध्ये पुन्हा पुन्हा जाऊन पुन्हा पुन्हा जाऊन असा विस्फोट करणार आहे तुमच्या आरोग्याचा. म्हणून हे पुन्हा पुन्हा शरीरामध्ये नाही जाऊ दिलं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. थोडा खर्च वाढेल चांगले तेल वापरण्यामध्ये, परंतु कमी प्रमाणात वापरा. जर तुम्ही हलके तेल थोडं जास्त वापरत असाल तर चांगले तेल घ्या आणि कमी प्रमाणात वापरा, ते शरीरासाठी पण चांगलं आहे. तर हा पण बदल करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आपण गुरुकिल्ली सांगितली, त्या 3 गोष्टी टाळल्या पाहिजेत की त्याला ओव्हरहीट करू नका, जास्त गरम करू नका. दुसरं, पुन्हा पुन्हा त्याला गरम करू नका, रिहीट करू नका. आणि तिसरं, त्याला रियूज करू नका, पुन्हा पुन्हा परत परत तेच तेल असं वापरायचं ठरवू नका. तर हे सगळे जे नियम आहेत हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि drramjawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नातेवान श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.